एक सर्वोत्कृष्ट आणि सर्वोत्तम श्री विठ्ठलमूर्ती, 275 वर्षे जुनी अप्रतिम मूर्तिशिल्प, शिवरायांच्या जावयांच्या घराण्याने स्थापलेली, अगदी सुस्थितीत आपल्या महाराष्ट्रात आहे. नमस्कार इतिहास मित्रांनो, पंढरपूरची श्री विठ्ठलाची मूर्ती काळाच्या ओघात झिजल्यामुळे पांडुरंगाची ही मूर्ती जेव्हा प्रथम बनवली गेली तेव्हा कशी दिसत असेल याची आपण फक्त कल्पनाच करू शकतो. पण श्री विठ्ठलाची एक अगदी सुस्थितीतील आणि अत्यंत देखणी अशी जुनी मूर्ती एका गावात आपण पाहू शकतो. श्री विठ्ठलाची ही अप्रतिम सुंदर मूर्ती पंढरपूरपासून केवळ 50 किलोमीटर अंतरावर आहे आणि महत्त्वाचे म्हणजे ही मूर्ती कमीत कमी 275 वर्षे जुनी आहे. अत्यंत सुबक कोरीवकाम असलेली आणि अगदी पॉलिश केलेल्या धातूप्रमाणे चमकणारी ही विठ्ठल मूर्ती अनेक वैशिष्ट्यांनी भरलेली आहे. छातीवर एक मंत्र कोरलेली श्री पांडुरंगाची इतकी देखणी आणि इतकी जुनी पाषाणातील मूर्ती महाराष्ट्रात दुसरीकडे कुठेही नाही. या मूर्तीची दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे या मूर्तीची स्थापना मंदिर बांधून केली आहे ती शिवरायांच्या जावयांच्या पणतूने. तर अशी अनेक वैशिष्ट्ये असणारी ही मूर्ती कुठे आहे, हे मंदिर कुणी व केव्हा बांधले, ही मूर्ती दिसते कशी आणि पंढरपूरची मूर्ती आणि ही मूर्ती यामध्ये काय फरक आहेत, अशी अत्यंत महत्त्वाची आणि रंजक अशी माहिती मूर्तीच्या सविस्तर वर्णनासह या भागात पाहूयात. छत्रपती शिवरायांचे सर्वात थोरले अपत्य म्हणजे राणी saibai साहेबांच्या पोटी जन्मलेल्या शिवकन्या सखवारबाई उर्फ सखुबाई. या सखुबाईंचा विवाह झाला होता mahadjinimbalkar यांच्याशी. हे होते शिवरायांचे पहिले जावई. हे mahadjinimbalkar फलटणच्या बजाजी निंबाळकरांचे पुत्र होते. बजाजी हे saibai साहेबांचे बंधू म्हणजेच शिवरायांचे सख्खे मेहुणे होते. बजाजींच्या 5 पुत्रांपैकी महादजी यांचे पुत्र होते बाजी निंबाळकर. या बाजी निंबाळकरांचे पुत्र रंभाजी म्हणजेच आपल्या इतिहासातील प्रसिद्ध सरदार ravrambhanimbalkar. इसवी सन 1707 ते 1724 अशी 17 वर्षे रावरंभा सोलापूर जिल्ह्यातील माढा येथे राहत होते. या रावरंभांच्या 4 पुत्रांपैकी एक असलेल्या mahadjinimbalkar यांनी माढा गावात श्री विठ्ठलाचे मंदिर बांधून त्यात ही डोळ्यांचे अक्षरशः पारणे फेडणारी vitthalmurti स्थापन केली. इसवी सन 1745 ते 1750च्या सुमारास बांधलेल्या या मंदिराला आता 275 वर्षे पूर्ण झाली आहेत. चला आता हे मंदिर आणि त्यातील श्री vitthalmurti प्रत्यक्षच पाहूया. सोलापूर जिल्ह्यातील माढा हे तालुक्याचे गाव सोलापूरपासून 65 तर पंढरपूरपासून फक्त 50 किलोमीटर अंतरावर आहे.
आपण आता या मंदिराला आधी बाहेरून प्रदक्षिणा मारूया. संपूर्ण दगडी बांधकामातील या मंदिराची ही रचना अगदी मजबूत अशीच आहे. आता आपण थेट मंदिरात जाऊया. हे आहे मंदिरासमोर आधुनिक काळात उभारलेले पत्र्याचे शेड. या शेड बाहेर दिसते आहे ती समाधी कुणाची हे आपण शेवटी पाहणारच आहोत. इथून मूळ मंदिर चालू होते. हा आहे मंदिराचा सभामंडप. खाली दगडी फरशी घातलेली आहे. मंदिराचे सर्व वजन पेलणारे हे दगडी खांब, त्यावर दगडी ब्रॅकेट आणि या ब्रॅकेटवर अखंड दगडाच्या तुळ्या आहेत आणि या तुळ्यावर आहे संपूर्ण दगडात असलेले मंदिराचे छत. ही आहे मंदिराच्या गाभाऱ्याची चौकट. गाभाऱ्याच्या चौकटीवर गणेश मूर्ती कोरलेली आहे. गाभाऱ्याच्या उंबऱ्याच्या अलीकडे खालच्या फरशीवर एक शिलालेख आहे. या शिलालेखावर काय लिहिले आहे ते आपण नंतर पाहणारच आहोत. गाभाऱ्यात समोरच दिसते आहे ती सकाळची पूर्ण पूजा झाल्यानंतर दिसणारी श्री विठ्ठल मूर्ती. आता ही विठ्ठलाची मूर्ती वस्त्रे नसताना म्हणजे मूळ स्वरूपात कशी आहे ते पाहूया. विठ्ठल मूर्तीच्या पायात कडे, घुंगराचे वाळे आणि तोडे आहेत. कंबरेला घुंगरू असलेला जाड करदोडा आहे. मूर्तीच्या दोन्ही हातात कडी असून ते कमरेवर ठेवलेले आहेत. मूर्तीचे नाक, डोळे, ओठ, कान, भुया हे सर्व अत्यंत रेखीवपणे कोरलेले आहेत. डोक्यावरती उंच असा किरीट मुकुट आहे. दंडात बाजूबंद दिसतात, तर गळ्यात कौस्तुभमण्याची माळ आणि कंठापाशी एक दागिना आहे. या दोन्हीच्या मधील त्रिकोणी भागात एक मंत्र कोरलेला आहे. या मंत्राचे वाचन शेवटी पाहूयाच. मूर्तीच्या उजव्या छातीवर पिंपळपान आहे, तर कानामध्ये खांद्यापर्यंत आलेली कुंडले आहेत. मूर्तीच्या कपाळाचा मधील भाग गंध लावला जात असल्याने थोडा झिजलेला दिसतो. मूर्तीच्या उजव्या हातातील काठी पायाला समांतर असून ती खाली टेकलेली आहे. मूर्तीच्या अंगावर मूळचेच जानवे कोरलेले आहे. उजव्या बाजूने मूर्तीचा चेहरा असा रेखीव दिसतो. मूर्तीच्या डाव्या हातात शंख धरलेला आहे. माढ्याची ही मूर्ती पंढरपूरच्या मूर्तीपेक्षा काही बाबतीमध्ये वेगळी आहे. पंढरपूरच्या मूर्तीमध्ये कमरेवर ठेवलेल्या उजव्या हातात देठासह कमळ आहे, तर माढ्याच्या मूर्तीच्या उजव्या हातात सरळ काठी आहे. पंढरपूरच्या मूर्तीमध्ये डाव्या हातातील शंख उभा धरलेला आहे, तर माढ्याच्या मूर्तीमध्ये शंख आडवा धरलेला आहे.
पंढरपूरच्या मूर्तीच्या कानामध्ये माशाच्या आकाराची मत्स्यकुंडले आहेत, तर माढ्याच्या मूर्तीमध्ये कानात वळणदार गोलाकार अशी कुंडले आहेत. माढ्याच्या मूर्तीमध्ये छातीवर कोरलेला मंत्र पंढरपूरच्या मूर्तीमध्ये दिसत नाही. या मंत्राचे वाचन श्री स्पर्शाध्यम सत्यनामाध्यम शनषटू सदीर्घकम षटषटू दिनंत्यम स सारम त विदुर्बुधाः श्रीवत्स असे आहे. हा श्री pandurang ाचा नाममंत्र असून तो गूढ किंवा कूट भाषेत असल्याने याला कूटमंत्र म्हणतात. आध्यात्मिक दृष्टीने याचा अर्थ अनेक संशोधक आपापल्या परीने लावतात. माढ्यातील श्री विठ्ठल मूर्तीच्या डाव्या खांद्यावर घोंगडे टाकलेले असून ते मागील बाजूने अगदी स्पष्ट दिसते. तर असे हे पंढरपूरच्या विठ्ठल मूर्तीमधील आणि वाड्याच्या विठ्ठल मूर्तीमधील फरक. ही माढ्याची विठ्ठल मूर्ती मंदिर बांधताना बनवण्यात आली होती की ती आधीपासूनच माढ्यात होती हे सांगणे अवघड आहे. पण ही मूर्ती कमीत कमी 275 वर्षे तरी जुनी आहे हे मात्र नक्की आहे. या मूर्तीविषयी आणखी काही कथा प्रचलित आहेत, पण ठाम पुरावे नसल्याने इथे जास्त काही सांगता येत नाही. तर अशी ही माढ्याची अप्रतिम देखणी अशी सुंदर श्री विठ्ठल मूर्ती. हे माढ्याचे मंदिर शिवरायांच्या जावई बापूंचे पणतू महादाजी निंबाळकर यांनीच बांधलेले असल्याचा पुरावा म्हणजे गाभाऱ्याच्या उंबऱ्याजवळचा शिलालेख. या शिलालेखात नाव महादाजी निंबाळकर शरणागत pandurang चेरणी असे कोरलेले आहे. मंदिराच्या बाहेर पत्र्याच्या शेडला लागून असलेली समाधी या महादजी निंबाळकरांचीच आहे. हे मंदिर त्यांनीच बांधलेले असल्याने त्यांची समाधी इथे मंदिराजवळच आहे. समाधीच्या कट्ट्यावर दगडी वृंदावन आहे. खालच्या चौथऱ्याच्या आतमधील समाधी शिळेवर शिवपिंडीवर पादुका कोरलेली शिळा आहे. शेजारी दिसणारी भग्न झालेली मूर्ती दोन्ही हात जोडलेल्या स्थितीमध्ये आहे. अशा मूर्तीला भक्तशिल्प म्हणतात. मंदिरासाठी मोठे कार्य करणाऱ्या तसेच मंदिर बांधणाऱ्या भक्ताचे असे शिल्प आवर्जून बनवून ते मंदिराच्या परिसरात ठेवले जात असे. हे मंदिर महादजी निंबाळकरांनीच बांधल्याने असल्याने ही मूर्ती त्यांचेच आहे हे निश्चित आहे. महादजी निंबाळकरांची ही समाधी मात्र सध्या दुर्लक्षित अवस्थेत आहे. खरे तर रोज स्वच्छता होऊन तांब्यावर पाणी घालून फुले वाहून दिवा लावून या shreevitthal भक्ताची ही समाधी नीट अवस्थेत दिसायला हवी. तर असे हे प्रत्येकाने पाहिलेच पाहिजे असे माढ्याचे श्री विठ्ठल मंदिर आणि त्यातील अप्रतिम अशी श्री विठ्ठल मूर्ती. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरील पंढरपूरची श्री विठ्ठल मूर्ती तब्बल 7 वेळा का लपवली गेली, स्वराज्याच्या chhatrapatee आणि सेनापतींसह अनेक महत्त्वाच्या व्यक्तींनी या मंदिरासाठी केलेले कार्य तसेच श्री विठ्ठलासंबंधीच्या विलक्षण रंजक अशा तीन अपरिचित हकीकती हे यापूर्वीचे दोन भाग तुम्ही पाहिले नसतील तर आवर्जून पहा. या भागातील माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. यातील माहितीवर कमेंट करून व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.